सर्वांप्रमाणे तुमचं देखील स्वप्न असेलच की आपले केस चमकदार, निरोगी आणि सुंदर दिसायला हवेत. तर मग ऐका एक जुना आणि एक सुपरहिट उपाय, तो म्हणजे कांद्याचा अर्क. कांद्यावर आधारित अनेक प्रकारचे शाम्पू आता बाजारात मिळतात. हो, हेच आहेत आपल्या केसांच्या केसांना बळकट करण्यासाठी उपाय. कांद्याचा अर्क आपल्या टाळूला पोषण देऊन केसांची घनता वाढवण्यास मदत करतो. या शॅम्पूमध्ये असतात सल्फरयुक्त अमिनो ॲसिड्स, जे प्रथिने तयार करतात आणि केसांची मजबूती देतात. हे घटक टाळूचं रक्त परिसंचरण सुधारतं आणि केसांना मुळापासून बळकट बनवतं, त्यामुळे केसांची वाढ झपाट्याने होते. कांद्यामध्ये असतो ॲलिसिन. हो, ॲलिसिन एक नैसर्गिक अँटीफंगल घटक आहे. तो कोंडा कमी करतो आणि टाळूवरील बॅक्टेरियाचा नायनाट करतो. त्यामुळे टाळू राहते स्वच्छ आणि केस होतात निरोगी. याचबरोबर कांद्यामध्ये असतो सल्फर, जो केसांमधील फ्रीज, केस तुटणे आणि दुभंगलेले टोक कमी करते. यामुळे केस अधिक मऊ होतात, सरळ होतात आणि सिल्की वाटतात. कांद्याच्या शॅम्पूमध्ये केसांच्या पोतामध्ये लक्षणीय सुधारणा करण्याची क्षमता असते. त्याचबरोबर कांद्याच्या शॅम्पूमध्ये अँटीऑक्सिडंट पोषण मूल्य केसांना मजबूत करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. हे अँटीऑक्सिडेटिव्ह तणाव देखील टाळतात, ज्यामुळे केस गळणे थांबण्यास खूप चांगली मदत होते. कांद्याच्या शॅम्पूमध्ये क्वेरसेटिन नावाचा एक अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतो, ज्यामुळे केसांची घनता वाढते आणि नैसर्गिक रंग टिकून राहतो. त्यामुळे आपले केस काळे राहण्यास मदत होते. जर तुम्हाला चांगला आणि उत्तम रिझल्ट हवा असेल तर कांद्याचा शॅम्पू आठवड्यातून दोनदा वापरणं चांगलं ठरेल. पण जर तुमची त्वचा सेन्सिटिव्ह असेल तर आठवड्यातून एकदाच कांद्याचा शॅम्पू वापरणं चांगलं ठरतं. कांद्याचं केवळ शॅम्पूच नाही तर कांद्याचे तेल, मास्क, सीरम, कांद्याचा रस देखील केसांना पोषण देण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. तर मग वाट कसली बघताय? आजच वापरून बघा कांद्याचा नैसर्गिक शॅम्पू आणि अनुभवा जाड आणि चमकदार निरोगी केसांचा अनुभव. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.